भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या हुतात्म्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी व स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व जनमानसात पोहोचवण्यासाठी हिंदू एकता आंदोलनामार्फत काल 14 ऑगस्ट रोजी पारंपरिक मशाल मिरवणूक मिरजकर तिकटी ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे स्वतंत्र वीरांना अभिवादन करत संपन्न झाली.
सन 1980 पासून अखंड परंपरेने राबवण्यात येणाऱ्या या मशाल मिरवणुकीची सुरुवात मिरजकर तिकटी येथील क्रांतीस्तंभ चौकात झाली. स्वातंत्र्य सैनिकांच्या हस्ते मशाल प्रज्वलन करून हुतात्म्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज चौकात स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व उलगडून सांगण्यात आले. तसेच मातृभूमी एकता शपथविधी संपन्न झाला. यावेळी वंदे मातरम, भारत माता की जय या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेला. यावेळी हिंदू एकता आंदोलन जिल्हाध्यक्ष दीपक देसाई, हिंदूराव शेळके, विलास मोहिते, वैभव कवडे, प्रतीक डिसले, विशाल रॉय, पियुष कडोने, राहुल साखळकर, संदीप साळुंके, बापू साखळकर, अनिल गायकवाड, वसंत महाडिक, आदित्य मोरे, निलेश जाधव, हर्षद सपकाळ, जितेश सूर्यवंशी, सुधाकर वडगावकर, कुमार काटकर, जयवंत खतकर, उत्तम भोसले, शांताराम इंगवले व प्रकाश आयरेकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. हिंदू एकता आंदोलनाच्या या उपक्रमात पर्यटक, नागरिक ही उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते.